आपल्या राशीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सर्वांनाच असते. तर वृषभ राशी ही राशीचक्रातली दुसरी राशी असून या राशीच्या मंडळींसाठी एप्रिल महिना हा कसा जाणार आहे या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊयात वर्धा येथील ज्योतिष अभ्यासक तरुण शर्मा यांच्याकडून.
मी आज आपल्याला सांगणार आहे वृषभ राशीचं एप्रिल महिन्याचं राशीफळ. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना आर्थिक दृष्टिकोनाने अनुकूल राहणार आहे. तुमच्याजवळ धन प्रबळ आणि प्रचूर मात्रात येईल. यामुळे तुम्ही आपल्या सर्व कामांना उद्दिष्टपर्यंत पोहोचू शकाल. कुठलेही कार्य जे कधी तुम्ही विचार केले नव्हता ते पूर वेळी पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होण्याचे योग बनतील आणि शिक्षणात व्यवधान ही उत्पन्न होऊ शकते. तुमचे मन एकापेक्षा अधिक गोष्टींकडे आकर्षित होईल. आपण भ्रमाच्या स्थितीमध्ये पण राहू शकतो. तसंच या तुम्हाला बरेच काही करण्याची इच्छा होईल, तुम्हाला बरेच काही खरेदी करण्याची इच्छा होईल आणि तुम्ही बरेच ठिकाणी फिरायला जाण्याचं पसंत कराल. यात्रेत यात्रेनं तुम्हाला लाभ होईल. कार्यक्षेत्रात कुणासोबत वादविवाद करणे टाळणे पाहिजे, कारण यामुळे तुमचे करिअर प्रभावित होऊ शकते आणि नोकरीमध्ये समस्या येऊ शकतात. व्यापार करणाऱ्या जातकांना ही लाभाचे योग बनतील. विदेश यात्रेची स्थिती ही बनू शकते किंवा तुम्ही एका शहरापासून दुसऱ्या शहराचीही यात्रा करू शकता. आरोग्य संबंधित समस्या महिन्याचे उत्तरार्ध पाहायला मिळू शकते. तसंच तुमच्या मनात काही नवीन आणि अज्ञात गोष्टी जाणण्याची इच्छा उत्पन्न होईल, जे तुम्हाला एक उत्तम आणि जिज्ञासू विद्यार्थी बनवेल. आणि जर तुमच्या शंकाने समाधान झाले तर तुम्ही आपल्या शिक्षणात उत्तम प्रदर्शन करू शकाल. कौटुंबिक जीवनात चढ उतार राहतील. भाग्याची साथ मिळण्याचे कार्यक्षेत्रात स्थिती तुमच्या पक्षात राहील. हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनाने मध्यम राहणार आहे. मासिक हा महिना आपल्याला सांगतो की राहू, सूर्य, शुक्र आणि केतू तसेच मंगळाच्या पंचम भावावर प्रभावाने आणि कारणाने आमाशय संबंधित समस्या होऊ शकतात. तर आपल्याला या महिन्यात काय उपाय केले पाहिजे? तर या महिन्यात आपल्याला महालक्ष्मीचे श्री सूक्त या श्री सूक्ताचे पाठ आपण नियमित केले पाहिजे. धन्यवाद.
तर वृषभ राशीसाठी दोन हजार चोवीसचा एप्रिल महिना हा कसा जाणार आहे या संदर्भात माहिती आपण जाणून घेतली आहे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.